वर्षभर आपलं आंब्याव आंब आंब्याव आंब पाडायचं चालूच असते, पण आंब्याचा खरा सीझन कुठला? आत्ताचा. म्हणूनच ही भरगच्च आमरस थाळी खायला आलोय प्राधिकरण एरिया, निगडी, पुण्यामध्ये असलेल्या भाकर हॉटेलमध्ये. भाकरच्या भाकरची भूक नसली तर बाहेर चाट पण दणकून जाऊ शकताय, पण आपण डायरेक्ट आत घुसलो. मग ऑर्डर येईपर्यंत मी पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य सगळीकडे नजर टाकली. मग माझ्यासमोर आली ही नटली थटली आमरस थाळी. हे 17-18 पदार्थ असं माझ्याकडे डोळं वटारून बघत होतं की यांना मी आता खाणारच. बरोबर आहे की मग खाणारच आहे की. पदार्थ कुठला आहे ते इसकडून सांगायची आता गरज नाही, तुम्हाला बघूनच चव इमॅजिन झाली असेल याची. हा, आता यातलं काही मेनू जरा चेंज होत असतात, पण तुम्हाला अशीच भरगच्च थाळी मिळणार. हे आता आपलं पुण्यात आलोय म्हणल्यावर पुण्याच्या स्टाईलनं जरा तुम्हाला सांगतो, पुरणपोळीचा घास गेला आमरसात आणि त्यानंतर डायरेक्ट तोंडात आत्मा म्हणला वार माझ्या पट्ट्या. मग मी म्हणलं आता कुरुम कुरुम. जिभेची अन थाळीची ही जमली जोडी, घासा मागून खाल्ले घास. वजन म्हणाले अरे वेड्या आता बास, पण मनाचा होता आज दिवस खास. आता तुम्ही म्हणशीला ऐ तुझी कविता कर बास, पण त्याच्या आधी याच्यावर दणका देतो, कारण ह्यो पुलाव आहे लय खास. आणि हा भाकर हॉटेलची स्पेशल भाकर थाळी पण आहे बरं का. आणि इकडं रोज संध्याकाळी तुम्हाला एक पालेभाजी पण मिळणार आहे, त्यामुळे नक्की एकदा भेट द्या.